नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, महसूल व वन विभाग Maharashtra शासन यांच्याकडून शेतकऱ्याच्या अधिक दक्षतेसाठी E-Peek Pahani D C S mobile ॲपमध्ये गुगल इंटिग्रिटी सुधारणा करण्यात आली आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या शेतातील उभ्या पिकाची नोंद स्वतः सातबारावर करा. आपल्याच बांधावरून प्रत्यक्षात ई-पीक पाहणी करण्याची सरळ पद्धत आपण जाणून घेऊया. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन E-Peek Pahani D C S mobile app download करा. होमपेजवर जा. होमपेजवर गेल्यावर पिकाची माहिती नोंदवा, तसेच खाते क्रमांक निवडा, भूमापन क्रमांक किंवा गट क्रमांक निवडा. त्याच्यानंतर जमिनीचे एकूण क्षेत्र दर्शविला जाईल, तसेच पोट खराबा क्षेत्र दर्शविला जाईल. त्याच्यानंतर हंगाम निवडा. त्याच्यानंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आर जे बी काही असेल ते निवडा. त्याच्यानंतर पिकाचा वर्ग देखील निवडा. एक पीक असेल तर निर्भळ पीक निवडा किंवा एकापेक्षा जास्त पिकासाठी बहुपीक हा ऑप्शन निवडू शकता. त्याच्यानंतर पिकाचा प्रकार येईल आणि त्याच्यानंतर पिकाची किंवा झाडांची नावे देखील निवडता येतील. तसेच त्याच्याबरोबर क्षेत्र भरून घ्या. जलसिंचनाचे साधन जे बी काही आहे, कोरडवाहू, विहीर, जे शेततळे जे काही असेल साधने ते ऑप्शन त्याच्यामध्ये निवडू शकता. सिंचन पद्धत निवडा. लागवडीचा दिनांक, जो बी काही लागवडी वेळेस दिनांक झाले असेल तो दिनांक इथे टाकू शकता. पुढे जा यावर क्लिक करा. तसेच तिथं कॅमेरा ऑप्शन येईल, तिथं फोटो काढा. आपल्या शेतात उभे राहून पिकांचे दोन फोटो काढा. ते काढल्यानंतर माहितीची पुष्टी करा. तसेच स्वयं घोषणापत्रावर टिक करा आणि सबमिट करा. आपण नेटवर्कमध्ये असल्यास माहिती अपलोड होईल, नेटवर्कमध्ये नसल्यास होमपेजवरील अपलोड बटन दाबून माहिती अपलोड करा. तर माहिती आवडली असल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो धन्यवाद.